जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आपण कालच या साईपासून लोणी काढलेला आहे. तर या लोण्यापासून आपल्याला तूप बनवायचं आहे. तर हे लोणी आपल्याला या ताकापासून वेगळं करून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये कोमट पाणी घ्यायचं आहे. पूर्ण कोमट असं कोमट घ्यायचं आहे की त्यांना हात आपला भाजला नाही पाहिजे, अगदी हलकं असं कोमट पाणी घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला हात बुडवून घ्यायचा आहे आणि अशा बुडवलेल्या हाताने आपल्याला हे लोणी पूर्ण एक गोळा करून अशा पद्धतीने घ्यायचा आहे. तर आपल्याला हा गोळा अशा पद्धतीने करून घेतलेला आहे. हा गोळा आपल्याला फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे कडक झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी हे तूप एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. असंच करून आपल्याला सगळं हे लोणी काढून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने थोडं थोडं राहिलेलं पण आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे. आणि हे लोणी आपल्याला छान 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर हे ताक राहिलेलं आहे फक्त, हे आपण खाण्यासाठी, पिण्यासाठी आणि कढी वगैरे करण्यासाठी वापरू शकतो. आणि हे लोणी आहे ह्याला आपण 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत, कारण यामध्ये जास्त बेरी राहू नये, म्हणजेच या साईचा जास्त प्रमाणात राहू नये कण, कारण बेरी जास्त प्रमाणात झाल्यानंतर तूप आपलं जास्त वेळ शिजण्यासाठी लागतो. तर अशा पद्धतीने आपण सगळं ही लोणी धुवून घेतलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला ताकाच्या भगुण्यात म्हणजेच पातेल्यात ओतून घ्यायचं आहे, नाहीतर हे टाकून पण दिलं तरी पण चालेल. तर मी या ताकाच्याच पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे हे पाणी. आणि तुम्हाला आणखीन एका पाण्याने धुवायचं असेल तर धुवू शकता. स्वच्छ पाणी निघेपर्यंत तुम्ही हे लोणी धुवून घेऊ शकता. तर आता हे लोणी आपलं स्वच्छ झालेलं आहे आणि हे आपल्याला गॅसवर ठेवून द्यायचं आहे. आपलं हे लोणी आपण गॅसवर ठेवून दिलेलं आहे आणि छान असं वितळायला सुरुवात झालेली आहे. जसजसं पातेलं गरम होतंय तसतसं हे लोणी वितळण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपलं लोणी अशा पद्धतीने वितळलेलं आहे हळूहळू आणि हे शिजण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता हे लोणी आपलं अशा पद्धतीने वितळलंय आणि याला बुडबुड्या येत आहेत आणि हे पूर्ण वितळून असं शिजण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर मंद गॅसवरती तुम्ही अशाच पद्धतीने ठेवून थोडंसं हलवत हलवत दुसरंही काम करून घेऊ शकता, कारण याला असंच छोट्या गॅसवरती ठेवून तुम्ही दुसरं काम करा. आणि याला कमीत कमी याला 15 मिनटं लागतील. तर यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने बुडबुडे आलेले दिसतात आणि याचा कलर असा पांढरा दिसतोय, त्यामुळे याला बराच अजून वेळ आहे शिजण्यासाठी. तर अशा पद्धतीने तुम्ही मधून मधून उलथण्याने हलवून घेऊ शकता. यामुळे याची बेरी खाली चिटकणार नाही आणि तुमचं पातेलं जास्त प्रमाणात घाण होणार नाही, पूर्ण क्लीन स्वच्छ राहील. आणि अशा पद्धतीने बुडबुडे येत आहेत, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये याला आणखीनही थोडासा वेळ आहे. आणि तुम्हाला यामध्ये तुळशीचं पानं टाकून घेऊ वाटत असेल तर तुळशीचं घेऊ शकता किंवा खाईचं पान टाकून घेऊ शकता, वेलची टाकून घेऊ शकता किंवा काहीही टाकलं नाही तरी चालेल. याला ह्याच्या स्वतःचीच एकदम उत्तम अशी चव असते. तर आपल्याला तुम्ही बघू शकता हे लोणीचा कलर असा होत आहे, म्हणजेच तूप आपलं बनण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि बनत आलेलं आहे. अशामध्ये तुम्ही काम करणं योग्य नाही, यालाच लक्ष द्या, कारण आता आपलं लोणी करपू शकतो. आता लोणी आपलं छान तुपामध्ये कन्वर्ट झालेलं आहे, तूप झालेलं आहे. मी याला खाली उतरवून थंड करून घेतलं होतं आणि या कॅटलीमध्ये मी ओतून घेतले. तर तुम्ही बघू शकता आपलं तूप तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपलं तूप तयार झालेलं आहे आणि आपलं घरचं स्वतः बनवलेलं तूप एकदम प्युअर आहे, यामध्ये कोणतीही भेसळ नाही आणि विकत आणलेल्या तुपाची काहीही सांगता येत नाही काय भेसळ आहे काय नाही ते. त्यामुळं तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. आणि ही आपली बेरी निघालेली आहे.